नमस्कार, आपण पाहतात न्यूज मराठी आणि आता बातमी आहे वीर धरणातील पाण्यासंदर्भात. वीर धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये आज दिवसभरात संततधार पाऊस पडतोय, त्यामुळे वीर धरणात येणाऱ्या पाण्याच्या प्रमाणात देखील मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. त्यामुळे वीर धरणातून सोडण्यात येणाऱ्या पाण्याच्या प्रमाणात देखील वाढ झालेली आहे. आज सायंकाळी सहा वाजलेपासून वीर धरणातून नीरा नदी पात्रात तेवीस हजार एकशे पंच्याऐंशी क्युसेक्स वेगानं पाणी सोडण्यात येत आहे. सकाळी तेरा हजार नऊशे अकरा क्युसेक्स वेगानं पाणी सोडण्यात येत होतं, मात्र सायंकाळी यामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ करण्यात आली. त्यामुळे नीरा नदीकाठच्या लोकांनी सतर्क राहावं असा इशारा पाटबंधारे विभागाच्या वतीने देण्यात आलेला आहे. कोणीही नदीपात्रात उतरू नये आणि नदीपात्रात पंप अथवा तत्सम साहित्य आणि जनावरे असल्यास ती तात्काळ हटवण्यात यावीत अशी सूचना पाटबंधारे विभागाच्या वतीने देण्यात आली. वीर धरणातील पाण्यासंदर्भातील अपडेट आम्ही वेळोवेळी तुमच्यापर्यंत घेऊन येत आहोत. त्यामुळे हे अपडेट आपल्याला मिळण्यासाठी आमचं न्यूज मराठी हे यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनची घंटी दाबायला देखील विसरू नका, म्हणजे अपडेट केलेले व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला वेळोवेळी मिळत राहतील.